Mumbai A P M C wholesale फळ मार्केट आणि परिसरात कोकणातील हापूस आंब्याच्या नावाखाली कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या हापूसची सर्रास विक्री होत आहे. हा आंबा दिसायला कोकणातील हापूस सारखा असल्याने ग्राहकांची फसवणूक होत आहे. त्यामुळे केवळ रंगाला आणि आंब्याच्या दिसण्याला भुलू नका. ग्राहकांनो, तुम्ही मार्केटमध्ये आंबे खरेदीसाठी येत असाल तर सजग राहा, असे आवाहन कोकणातील हापूस विक्रेत्यांनी केले आहे.
आता कर्नाटक झालं, तामिळनाडू झालं, केरळ झालं, इकडे आंध्र झालं, इकडे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हापूस म्हणजे त्यांचा जो हापूस आहे आणि तो हापूसच आहे, तो हापूस सारखाच दिसतो, किंबहुना आज कलरला तो त्याच्यापेक्षा चांगला दिसतो, फक्त तो चवीला याच्यापेक्षा थोडा अगोड असतो हे मात्र निश्चित. आता ज्याला आगोड लागला तो त्याने त्याला देवगडचा म्हणून जर विकला तरी तो त्या माणसाकडून माल घेणार नाही. त्यामुळे देवगडचा माल विकणारे कधीही कर्नाटकचा माल विकत नाही. कल्पना चांगली आहे की देवगडच्या नावाखाली दुसरा आंबा विकला जाऊ नये.
उन्हाळा सुरू झाला की आंब्याचा मोसम सुरू होतो. वर्षातून एकदाच हापूस आंबा चवीला मिळतो. आंबे खावे तर कोकणातलेच. त्याकरिता अनेकदा आपण देवगडच्या आंब्यांची पेटी खरेदी करतो, पण पेटीमधला आंबा हा नक्की देवगडचाच आहे का याची खात्री आपण कधीच करत नाही. त्यामुळेच मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आंबा लवकर पिकवण्यासाठी केमिकलची फवारणी करून ग्राहकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की हे सर्व मार्केट संचालक यांच्या आशीर्वादाने सुरू असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे अन्न औषध प्रशासन अधिकारी मार्केटमध्ये येऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही पाहू शकता की मुंबई A P M C फळ मार्केटमध्ये प्रवेश केल्यावर तुम्हाला सर्वच गाळ्यावर हापूस आंब्याच्या पेट्यांची थप्पी लावलेली दिसून येईल. मात्र यामध्ये नक्की हापूस आंबे आहेत का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की मुंबई A P M C wholesale फळ मार्केटमध्ये कशा प्रकारे भेसळ केली जाते. फळ मार्केटमध्ये जवळपास साठ टक्के व्यापाऱ्यांनी आपले गाळे भाडेतत्वावर दिले आहेत. व्यापाऱ्यांनी एका गाळ्यात दोन ते चार माणसे बसवली असून महिन्याला दोन ते चार लाख रुपये भाडे वसुली करत आहेत. सध्या फळ मार्केट आंब्याच्या हंगामात चार महिन्यांसाठी बंगाली टोळीने काबीज केला आहे. सध्या देवगडचा हापूस आंबा तीनशे ते सातशे रुपये डझन तर कर्नाटकचा हापूस आंबा ऐंशी ते शंभर रुपये किलोंनी विकला जातोय. फळ मार्केटमध्ये सध्या एक लाखपेक्षा जास्त आंब्याच्या पेट्यांची आवक होत आहे. यामध्ये कोकणातील हापूस आंब्याच्या जवळपास ऐंशी हजार पेट्या येत आहेत, तर कर्नाटक व इतर राज्यातून जवळपास तीस हजार पेट्यांची आवक होत आहे. ही टोळी मार्केटमध्ये रात्रीच्या वेळी खेळी करते. कॅरेटमधून कर्नाटकी कच्चे आंबे गाळ्यात उतरवल्यानंतर देवगडच्या लाकडी आणि कागदी पेट्यांमध्ये इथरेलची फवारणी करून देवगड हापूस आंब्याची पेटी तयार केली जाते आणि गाळ्यांमध्ये या पेटीचा साठा केला जातो. त्यानंतर दोन दिवसांमध्ये हा हिरवागार आंबा पिवळा धम्मक होतो व लगेच याची विक्री केली जाते.
सध्या बाजारावारात आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. कोकणातील हापूस आंब्याची आवक जास्त होऊन सुद्धा जास्त नफा कमवण्यासाठी काही व्यापारी कोकणातील हापूस आंब्याच्या पेटीत कर्नाटकी आंबा भरून त्यावर थेट केमिकल फवारणी करून ग्राहकांच्या जीवाशी खेळ करत आहेत. इथरेलद्वारे पिकवलेला हा आंबा वरून पिवळा दिसतो. वरवर पाहता हा आंबा आकर्षक दिसतो, मात्र याची चव तुरट आंबट लागते. चवीसोबतच नागरिकांच्या आरोग्यासोबतही खेळ केला जातो. भरघोस नफा, वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापाऱ्यांकडून ग्राहकांची लूट केली जात आहे. परंतु तयार आंब्यावर केली जाणारी केमिकलची फवारणी अत्यंत घातक आहे. त्यामुळे यावर मार्केट संचालक आणि अन्न औषध प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे तुम्ही तर आंबा खरेदी करताना चौकशी करूनच खरेदी करा. Bureau report, A P M C news.